नमस्कार, माझं नाव संजय भोसले. अ, मी आई वृद्धाश्रमाचा संस्थापक अध्यक्ष आहे. आज आमच्या वृद्धाश्रमाला दहा वर्षे झाली आणि यंदाची आमची दिवाळी होईल की नाही ती शाश्वती नव्हती आणि आम्ही आमच्या अ, वृद्धाश्रमाच्या माध्यमातून म्हणजे दिवाळी अजून ह्या लोकांची साजरी झाली नाही, कारण दिवाळी अवघ्या चार दिवसावर आली तरीसुद्धा ह्या लोकांना काही कपडे मिळाले नाहीत, अ, फराळ मिळाला नाही. म्हणून आम्ही अ, या यंदाची आई वृद्धाश्रम दिवाळी अंधारात अशी एक पोस्ट टाकलेली आणि ही पोस्ट आम्ही अ, दगडू माने साहेब जे शिरोळचे आहेत, जे पत्रकार आहेत आणि सिने अभिनेते आहेत, त्यांना आपण ती प- पोस्ट पाठवली आणि त्यांनी ती पोस्ट अ, राजू कुरडे साहेबांच्यावर पोहोचवली आणि यंदाची दिवाळी अ, राजू कुरडे साहेबांनी दिवाळीच्या निमित्तानं ह्या सर्व आजी आणि आजोबांना कपडे दिले, फराळ दिला आणि त्यांची दिवाळी गोड केली. आमच्या वृद्धाश्रमाला आज दहा वर्ष झाली, परंतु या अ, वृद्धाश्रमाला कोणतेही शासकीय अनुदान नाही, मासिक देणगीदार नाहीत किंवा संस्थेकडे कोण को- कुठलाही मूळचा फंड उपलब्ध नाही. आपल्याकडे ही जी लोक आहेत ती सगळे अनाथ निराधार लोक आहेत. मी माझ्या घरातलं सगळं साहित्य वृद्धाश्रम दान दिलंय आणि स्वतः फॅमिली राहून आम्ही दहा वर्षाली या अ, वृद्धांची आम्ही सेवा करतोय. म्हणजे अगदी संडास लघवी करण्यापासून ते केदारी करण्यापासून सगळी सेवा आम्ही करतोय. गेली पाच वर्षे आमचं वृद्धाश्रम जयसिंगपूरमध्ये होतं आणि अ, आम्हाला आमची जागा नव्हती, त्यावेळी आम्ही अ, भाड्याच्या घरात होतो. आता आम्ही मी माझी स्वतःची अ, जागा अ, तीन गुंठे जागा मी एक जागा विकली आणि वृद्धाश्रमाला तीन गुंठे जागा दिली आणि या अ, जागेवर लोकवर्गणीतनं हे सगळं बांधकाम पूर्ण झाले. आणि आता जी आपण बघताय ती सगळी अनाथ निराधार लोक आहेत, मुलं आहेत, अ, नातेवाईक आहेत, पण यांना यांना कोण सांभाळायला तयार नाहीत. आणि आपल्या वृद्धाश्रममध्ये मुलं किंवा नातेवाईक असणाऱ्या लोकांना आम्ही घेत नाही. जे खरोखर अनाथ आहेत, निराधार आहेत, बेघर आहेत, अशा लोकांना आपण घेतोय. पहिला आपलं वृद्धाश्रम जयसिंगपूरात होतं, त्यावेळी अन्नधान्याची तर काही कमतरता नव्हती, म्हणजे दोन दोन तीन तीन महिने पुरलं एवढं अन्नधान्य असायचं. परंतु आता हे आपलं निमशिरगावच्या माळावर आपलं वृद्धाश्रम आहे, जयसिंगपूर आणि इचलकरंजी शहरापासून लांब आहे आणि म्हणावं तशी अजून आमच्या वृद्धाश्रमाला म्हणावं तशी आपल्याला मदत मिळत नाही. अन्नधान्य सुद्धा आपल्याला फार मोठी म्हणजे कमतरता भासत आहे. म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपल्या आई वृद्धाश्रमाला आपण अ, जमेल तशी आपण मदत केला तर आपल्या वृद्धाश्रमाला बऱ्या बऱ्यापैकी आपली मदत मिळणार आहे आणि आपले वृद्धाश्रम पूर्ण वंचित आहे, अ, दुर्लक्षित आहे. आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण जेवढं होता होईल तेवढं आपल्या वृद्धाश्रमाला मदत करावी. नमस्कार.
तिचे बोर्डच येतं जवळ ये की. हं, ये तिकडे बघ इकडं. हे फोटो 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 फोटो. हा आजी हात हात लाव काय. हा हा
फोटो पण काढ.
आजीकडे.
हा हा हा. हं.
ठीक आहे.
इकडे इकडे या दोन बरं इकडे बरं इकडे ऑटो मध्ये. ए काढ काढ काढू दे.
तिला दे माझ्याकडे वाटलं.
नाही, तुझा कॅमेरा त्या मुलगीकडे दे, किती काढते स्वतंत्र कुठं तिकडे.
तिच्याकडे दे वाटलंस.
ए हे बघ, ह्या कॅमेऱ्यात काढ, त्याच्यात त्या हे निघते.
ए पिलू.
त्याच्या आजीला हे बघ, फोटो काढायला फोटो बघ. हा हा हं.
अजून मूड नाही तिचं.
चला, नाही, झोपायचा वेळ झाला हो,
झोप आलंय.
वेळ झाला तिथं.
तिचं झोपायची वेळ झाली.
तिच्याकडे दे की तिच्याकडे.
हा. बाकी काय करू म्हणजे बा.
आता ह्याच्यात नावं लिहिले आहेत, नंतर बदलून घ्या.
ते काय तुमचं तुम्ही अजून ठेवून
हा हा.
हा, या इकडे.
ते- तिच्याकडे दे की काढते वाटलं.
ए, या का सोन्या?
सारा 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 सारा, हे बघ, हे सारा इकडे हे बघ, हे गौन आजीला गौन द्यायचे काय गौन हा.
ए सरा, ये इकडे.
आजीला गाऊन घालायच्या दिवाळीचं.
गौन हा.
पिल्लू, तुझं नाव काय?
हा. शारा काय नाव तुझं?
शारा.
ए, तुझं नाव काय सांग की.
सांग नाव सांग आजी ना.
तुझे नाव काय सांग.
पिल्लू, तुझं नाव नाही?
शारा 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 शारा.
शारा.
मुलगी आहे ती अजून.
मुलगी आहे का?
मुलगी आहे मुलगी.
हा हा हा.
सूनबाई काय?
हम्म सून ही मोठी सून, ही धाकटी सून, ही गोव्याची आहे, ही बेडक्याची आहे.
दोन मी आणि ही मोठी, ही छोटी.
होय, त्या बी बेडक्याचीच आहे ते.
हम्म. ह्यो धाकटा मुलगा, अं, ह्यो धाकटा मुलगा आणि थोरला मुलगा आहे तो. ए इकडे आको. हं, ठीक आहे. आजीला द्यायची काय? हं, असू दे, असू दे.
हा, तू घालतीस?
हम्म.
मी हाकाला मी हाका मी नुनू चंद कांतीच्या.
तुम्ही घाला म्हणा, तुम्ही घाला म्हण काय आजीला. हा. हा, सारा द्या आजीला द्यायचे दोन्ही हाताने, दोन्ही हातात, दोन्ही हाताने द्यायचे काय?
हातला तुम्ही.
हा.
शारा.
चार, हा.
गाऊन पाहिजे का साडी? साडी पाहिजे ना हो? साडी पाहिजे.
तिकडे दे तुला.
हं, सुरू द्या. हं.
हा, दे.
हाताने द्यायचे, यात लावायचे यात काय? हं, हं. हं, सारा द्यायचं.
दे.
हे हे बी हात लाव, हे बी हात लाव, दोन्ही हात लावा, आजीला द्यायचे असं.
दोन्ही हातला.
छान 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 छान.
छान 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 छान. सोनं बाळ.
तुमची मुलाखत घ्या,
हा, मी
कोणत्या
तुमची मुलाखत घ्यायची.
गोवा.
गोव्याची.
हा.
आता एक भेट देऊया काय?
बेडक्या बेडक्या.
हा?
काढलं काढलं.
काढलं काढलं.